निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ. पुण्यातील सिंहगड रोड भागात खडकवासला धरणातील विसर्गामुळे सोसायटीमध्ये पाणी शिरलं. अनेकांच्या तर घरात पाणी शिरलं होतं. पार्किंगमधून गाड्या काढणंही अवघड झालं होतं. सकाळच्या सुमारास रस्त्यावर 2 ते 3 फूट पाणी साचलं होतं. त्यामुळे सामान्यांचं जनजीवन अक्षरशः विस्कळीत झालं. प्रशासनाच्या मदतकार्यानं नागरिकांची सुटका करून सुरक्षित स्थळी पोहोचवण्यात आलं. या सर्व पूरपरिस्थितीचा आढावा घेण्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सिंहगड परिसरातील एकतानगर आणि निंबज नगरी भागात पाहणी केली. त्यावेळी त्यांनी नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. एकतानगर भागातील नागरिकांनी अजित पवारांसोबत तक्रारींचा पाढा वाचला. आम्हाला पाणी सोडणार याची काहीच कल्पना नव्हती. सकाळी अचानक आमच्या सोसायटीच्या खाली पाणी येऊ लागलं. मग आमची धावपळ सुरू झाली. प्रशासनानं आम्हाला काहीच कळवलं नाही. दादा, अगोदर इथल्या नागरिकांना कळवलं गरजेचं होतं. लवकर कळलं असतं तर आम्ही तशी तयारीही केली असती. दरवेळी पाणी सोडल्यावर एवढं पाणी येत नाही, पण यावेळी एवढं पाणी सोडणार असल्याचं काही सांगण्यात आलं नाही. त्यामुळे सकाळी लोक घाबरून गेली होती. अजित पवारांनी नागरिकांच्या तक्रारी ऐकून घेतल्या. त्यानंतर अधिकाऱ्यांना योग्य ते नियोजन तातडीने करण्याच्या सूचना दिल्या. तसेच त्या भागात NDRF आणि लष्करी जवान तैनात करण्यात आल्याचं अजित पवारांनी नागरिकांना सांगितलंय. प्रशासनाचे अधिकारी तुमच्या भागात असतील, काही मदत लागल्यास त्यांना संपर्क करा, असेही आवाहन त्यांनी नागरिकांना केलंय. एकता नगरच्या मागच्या बाजूला नदी आहे, त्या ठिकाणी पाणी न येण्यासाठी काही उपाययोजना करता येईल का, याबाबत जलसंपदा अधिकाऱ्यांशी बोलून तोडगा काढला जाईल, असं आश्वासन त्यांनी यावेळी दिलंय. निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.